यानंतर कोल्हापूरमधून एक ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधील मुलांना शाहूंचा प्रचार करण्यास सांगितल्याचा आरोप करण्यात आलाय. महायुती कॉलेज प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आता पोहोचलेली आहे. तर कोल्हापूरमधून आपण ही बातमी बघतोय. कॉलेजमधील मुलांना शाहू महाराजांचा प्रचार करण्यास सांगितल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्याच संदर्भात जाब विचारण्यासाठी महायुतीचे जे नेते असतील, पदाधिकारी असतील ते आता कॉलेजमध्ये पोहोचलेले आहेत. कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधील मुलांना शाहूंचा प्रचार करण्यास सांगितल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि याच आरोपांनंतर आता महायुतीचे पदाधिकारी जे आहेत ते न्यू कॉलेजमध्ये पोहोचलेले आहेत आणि कॉलेज प्रशासनाला याबाबतचा जाब विचारला जातोय. कोल्हापूरमध्ये Shahu maharaj यांना congress ने उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी कॉलेजमधील मुलांना सांगितलं जातल्याचा आरोप केला जातोय. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेले. शेखर, न्यू कॉलेजमधील मुलांना शाहू महाराजांचा प्रचार करायला सांगितल्याचा आरोप केला जातोय आणि याचा जाब विचारण्यासाठी महायुतीचे पदाधिकारी देखील कॉलेजमध्ये पोहोचलेत. नेमका काय प्रकार आहे हा?
प्राची, कोल्हापुरातल्या न्यू कॉलेजमधला हा प्रकार आहे. महायुतीचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी जाब विचारण्यासाठी खरं तर आलेले आहेत. आपण पाहिलं तर ही सगळी दृश्य कोल्हापुरातल्या या न्यू कॉलेजमधली आहेत, ज्या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी प्राचार्यांना जाब विचारतायत की या ठिकाणी शाहू महाराजांचा प्रचार होत आहे आणि तो तात्काळ बंद करावा, अशा पद्धतीचं देखील त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. शिवाय गंभीर आरोप देखील केलेला आहे. या संदर्भातला जो फॉर्म भरून घेतला जात आहे तो देखील आम्हाला तात्काळ द्यावा, अशी देखील मागणी हे सगळे पदाधिकारी करताना पाहायला मिळत आहेत. शिक्षकांनी जवळपास 20 नातेवाईकांना भेटून प्रचार करावा आणि त्यासाठी फॉर्म वाटप झाल्याचाही दावा जो आहे तो या सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे आणि त्याचाच जाब विचारण्यासाठी सगळे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. शिवाय वाटलेले फॉर्म दाखवत महायुतीच्या या पदाधिकाऱ्यांकडून प्राचार्यांना जाब विचारल्याचे या दृश्यांमधून आपण पाहू शकतो. त्यामुळे नक्कीच एक महायुतीने गंभीर आरोप केलेला आहे की कॉलेजमधूनच आता शाहू महाराजांचा प्रचार जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि तो त्या कॉलेज आणि महाविद्यालयाच्या ठिकाणी अशा पद्धतीनं राजकारण आणणं योग्य नाही असं देखील त्यांनी म्हटलं. त्यामुळे नक्कीच एक गंभीर आरोप जो आहे तो महायुतीकडून आता सध्या केल्याचं पाहायला मिळतंय. प्राची,
शेखर, कॉलेज प्रशासनाकडून याबाबत कोणतं स्पष्टीकरण देण्यात आलंय?
सध्या हे सगळे पदाधिकारी जे आहेत ते जाब विचारण्यासाठी दाखल झालेले आहेत. मात्र त्या ठिकाणी आपण कुठल्याही पद्धतीने असे फॉर्म वाटप केले नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. आम्ही राजकारण जे आहे ते या कॉलेजमध्ये करत नसल्याचं देखील प्राचार्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं एकीकडं महायुतीचे उमेदवार जो आहे तो हा गंभीर आरोप करतायत, शिवाय फॉर्म देखील दाखवतायत.
नक्कीच शेखर, तर आपण बघतोय महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे.
मात्र
त्यामुळे आता या प्रकरणावर नेमकी समोर काय अपडेट येते हे देखील बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि ज्या लोकांनी तुम्ही इथले लोकल आहे, तुमच्याबद्दल आमचं काही
प्राचार्य पदाची प्रतिष्ठा राखायला पाहिजे या मताचा मी आहे. आता आम्ही तुमचा निषेध करण्याशिवाय दुसरं काय करू शकत नाही. चेअरमनच्या तोंडाला काळं फासू, पण प्राचार्यांचा आपल्या आम्ही ठेवणार.
हे बघा, सर, आम्ही
आणि तुम्ही कृपा करून या भानगडीमध्ये पडू नका.
प्रत्यक्ष कुठेही सहभागी नाही.
प्रत्यक्ष नाही, अप्रत्यक्ष सुद्धा नाही. हा बघा साहेब, असं नाही, प्रत्यक्ष सहभाग नाही, अप्रत्यक्ष सुद्धा तुमचा सहभाग नाही कुठं.
ते आम्हाला तुम्ही फॉर्म द्या. नाही नाही, आम्हाला नाही, नाही, तुमच्याकडे दिले म्हणून सांगितले सर. तुमच्याकडे दिले म्हणून सांगितले सर आम्हाला. तुमच्याकडे दिले म्हणून सांगितले सर आम्हाला. म्हणून आम्ही आलो. नाही, आहे.
अपेक्षा नाही साहेब.
सर, तेच सांगायला लागलो मी तुम्हाला, तेच सांगायला लागलो.
किंवा कुणाकडे जबाबदारी
बघतोय आता कोल्हापूरमधली बातमी आहे. कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधील मुलांना शाहूंचा प्रचार करण्यास सांगितला होता आणि याच संदर्भातला आरोप करण्यात आला होता आणि आज याच प्रकरणातली आपण ही बातमी बघतोय. याच प्रकरणी महायुतीचे नेते पदाधिकारी जे आहेत ते कॉलेज प्रशासनाला जाब विचारण्यासाठी गेलेले आहेत. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय.
त्याच्यामुळे
कोल्हापूरची जनता पेटर्न आहे, एकटे वैयक्तिक पेटर्न हा नाव घ्यायचं नाही.
पेटर्न काय नसतंय.
कोल्हापूरची जनता पेट्रोल आहे, बरोबर.
हा.
तर याच बाबत बोलण्यासाठी महायुतीचे जे पदाधिकारी आहेत ते कॉलेजच्या चेअरमन यांच्याकडे देखील गेलेले आहेत, त्यांना देखील जाब विचारला जातोय.
काका, काल 500 अर्ज येऊन पडलेले आहे तिथं, यांच्याकडे जमा आहेत, हे लक्षात घ्या. गांभीर्य काय आहे, या एवढ्या वर्षात कधी झालं नाही, यावेळीच का?
500 अर्ज कुठे?
550.
550 सगळ्या ओव्हरऑल.
अहो साहेब, बीएससीच्या विद्यार्थ्यांना दिले, बीएससीच्या विद्यार्थ्यांना.
सगळीकडे गेले साहेब.
हा, कॉलेजच्या.
हो सर.
साहेब, लास्ट इयरचे विद्यार्थी असतात, तुमच्या हातात मार्क असतात, झकमारी करतो भरायला लागलाय
भरायला लागतोय फॉर्म.
कंपल्सरीच केले हो.
दिलेला आहे.
हे प्रायव्हेट मध्ये चालते, आम्हाला माहिती आहे. त्यांच्या शांतिनिकेतन मध्ये चालू दे, शाहू मध्ये चालू दे.
मध्ये सुद्धा आता लाथा घालायच्या.
आता आम्ही तिथं पण जाणार आहे.
जाणार आहे.
एक
साहेब, ताबडतोब फॉर्म
थांबा.
आपल्याला हे नाही.
काका वरिष्ठ आहेत काका, याच्यावरची निर्णय तुम्ही घ्या, आणायचे तुम्ही आहे ते बरं झालं.
कसं की हे जे आहे त्याचं हे मला पण काही कल्पना नाही, पण एकूण ह्या गोष्टी आपल्याला करता येणार नाही, म्हणजे क्लिअर आहे.
फॉर्म काका, आम्हाला फॉर्म पाहिजे.
शिवाजी पेठेत आहे दंगा चालू.
फॉर्म पाहिजे.
नाही, द्या आता आम्हाला. आहे तुमच्याकडे,
शिवाजी पेठेत दंगा
जेवढे जमा झाले तेवढे
द्या आम्हाला.
त्यांच्यावर बोलू नको प्लीज. तू मागे ये, बाहेर थांब. त्यांच्यावर प्लीज बोलू नको.
हे कुठं आपल्याकडे जमा झालंय का?
जमा आहे खाली.
जमा हो सगळीकडे, जिथे जिथे तिथं ज्या त्या शाखेत जिथे तिथे जमा झालेला आहे.
हायस्कूल, कॉलेज,
चौकशी नाही साहेब, बघा.
हा, अरे भाई, हा त्याला.
नका, आम्ही सगळी माहिती काढल्याशिवाय आलेलो नाही.
एक बरं का,
माणसाला बोलवतो जमा असेल बस.
आता बोलवा की सर.
द्या, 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 उठा जरा, पुन्हा
सर फोन करा, सर फोन करा आता. कोणाला बोलवायचं सर? ये रे बाळा.
तेच खाली घ्या ना, घेऊनच जाऊ पटकन.
म्हणजे चेअरमनच्या नावे का काढले? आले तर अडचणीत चेअरमन यावं, जेलमध्ये बसावं.
आलो आलो साहेब, आलो. अहो, इथं आमचे प्राध्यापक नाहीत काय साहेब? काही प्राध्यापकांनी आम्हाला आणून दिले.
प्रत्येक विद्यार्थ्याला हे दे का?
मग अहो, यांच्यात गांडीत दम नाही ना निवडून याचा. हे असं केल्याशिवाय ते निवडूनच येऊ शकत नाही. हा.
स्वतःच्या संस्थेचा वापर करता ठीक आहे, आता बाकीच्या संस्था पण वापरायला लागल्या.
हे काय हे आहे का कोल्हापूरचे मालक झाले होय?
या संस्थेची वाट लावायची काम त्यांनी केले आणि त्यांचं हे गुलाम झाले, वेडबिगारी करायला लागले.
किती वाईट आहे.
हॅलो.
20-15 एकरचं ग्राउंड आमचा अजून ताब्यात घेऊ शकलो नाही, कंपाऊंड मारू शकलो नाही न्यू कॉलेज. आता चालू झालं सर.
हे सगळ्या शाखेत असा आहे काय प्रकार?
सगळ्या शाखेत दिले साहेब, मान्य केलं त्यांनी.
थांबवायला पाहिजे. म्हणजे एक हे सगळे माझे विद्यार्थी आहेत बरं का? चेअरमन, हे सगळे माझे विद्यार्थी आहेत.
जर असा चुकीचा वापर ऍड्रेस
साहेब.
आणि दुसरी गोष्ट की ह्याच्यावरती कंप्लेंट दाखल होऊ शकते.
पहिले साहेब, आता मी लहानपणापासून आमच्या वडिलांना
मला काका सांगा, चंद्रकांत दादा मंत्री आहे.
ए, रोहित.
चंद्रकांत दादा मंत्री म्हणून त्यानं काय तर तुमच्यासाठी बाबा आमचं असं करा तसं करा काय केला का हो?
बोंब
एक फोन
काय माझा सगळ्या
एक फोन केला आहे त्यानं.
लोकशाहीचा.
हो चेअरमन साहेब, या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आदरणीय पालकमंत्री जुने आमचे आणि आताचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा आहेत, ते तुमच्या कॉलेजवर एक तिने सिंगल फोन केला की बाबा आमचा उमेदवार आहे, आमच्या पक्षाचा उमेदवार आहे, तुम्ही काय तर मदत करा. मग तुम्ही हे कशासाठी
अहो, आता संजय मंडलिक साहेब विद्यार्थी खरं तर संजय मंडलिकला मदत करायला पाहिजे त्यांनी.
हे नाही, आता आहे ते घे ना. आजचे काय? आता जमा झाले, घे ना.
लाईट नाही, लाईट नाही.
साहेब, परिपत्र एक मिनिट थांबा सर, सर सर एक मिनिट सर, एक मिनिट. परिपत्र तुम्ही काढा, आता जमा झाले, आम्हाला द्या, आम्ही जातो. पट करून द्या.
नाही, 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 चेअरमनचं नाव नाही वापरलेलं. चेअरमननीच केले.
चेअरमननीच केले हो, ते वापरले.
व्यक्तीने यांना आणून दिलं, यांनी ते खाली केलं.
कोणी केले त्यांचं नाव
एक आहे सर, सर ते नाव मी ओपन करणार भविष्यात. त्याचं नाव जर सत्य असेल किंवा माणूस जर त्यात इन्व्हॉल्व असेल तर मी त्याचं नाव ओपन करणार सर. दादा, तुम्हाला पण चांगलं माहित आहे. बोलायला नको. मी त्याचं ते नाव मी open
तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शेखर पाटील देखील आपल्यासोबत जोडले गेले. शेखर, महायुतीचे जे पदाधिकारी आहेत ते आता कॉलेजच्या चेअरमन यांना भेटायला गेलेले आहेत आणि त्यांना देखील जाब विचारला जातोय.
याच न्यू कॉलेजमधील शिक्षकांकडून खरं तर शाहू महाराजांचाच प्रचार जो आहे तो सुरू असल्याचा आरोप जो या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आणि म्हणूनच जाब विचारण्यासाठी हे सगळे पदाधिकारी सुरुवातीला प्राचार्यांच्या केबिनमध्ये गेले होते. प्राचार्यांना या संदर्भातला जाब विचारला, मात्र प्राचार्यांनी आपल्या कॉलेजमधून कुठल्याही पद्धतीने असा प्रचार सुरू नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण कुठलेही फॉर्म वाटलेले नाहीत असं देखील म्हटलं. या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला हे सगळे फॉर्म दाखवा, तुमच्याकडेच हे सगळ्या कॉलेजच्या अनेक शिक्षकांनी फॉर्म भरून दिलेले आहेत, ते आम्हाला लगेचच पाठवा अशा पद्धतीची मागणी केली. मात्र त्याला विरोध जो आहे तो त्याला खरं तर आपण कुठल्याही पद्धतीने असे फॉर्म भरून घेतले नसल्याचं प्राचार्यांनी सांगितलं आणि त्यानंतर समाधान झालं नसल्यामुळं हे सगळे पदाधिकारी जे आहेत ते चेअरमन यांच्या केबिनकडे आता धाव घेतल्याचं पाहायला मिळतं आणि त्यांच्यासोबत देखील या संदर्भातच हे फॉर्म जे आहेत ते आम्हाला तात्काळ दाखवा आणि अशा पद्धतीने शाहू महाराजांचा प्रचार जो आहे तो कॉलेजमधून सुरू होत असेल तर ते चालणार नाही अशा पद्धतीची माहिती सुद्धा हे सगळे पदाधिकारी देताना पाहायला मिळते. सध्या आपण ही दृश्य पाहतोय ती याच प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसचे संस्थेचे चेअरमन जे आहेत ते के.जी.
लाईव्ह दृश्य आपण बघतोय, महायुतीचे पदाधिकारी आहेत जे कॉलेजच्या चेअरमन यांना भेटायला गेलेले आहेत आणि आता या प्रकरणी नेमकी कोणती कारवाई केली जाते का, नेमकी काय पावलं उचलली जात आहेत हे बघावं लागेल.
पाटील.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.